निवडणूक कुठलीही असो, लोकसभेची असू देत, विधानसभेची असू देत किंवा नगरपालिकेची, बीडच्या निकालाची महाराष्ट्रात चर्चा होणार नाही असं कधीच नसतं. बीडमध्ये सकाळपासून ज्यांना असं वाटतं की आपणच गुलाल उधळणार त्यांचा संध्याकाळपर्यंत कार्यक्रम होतो. कारण काय तर बीडकरांचं राजकारण. लोकसभेला शेवटपर्यंत चाललेल्या लढाईमध्ये पंकजा मुंडे आणि भाजपला पराभवाचा मोठा धक्का बसला आणि तसंच काहीसं आता सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीत घडलंय. अगदी अकराव्या फेरीपर्यंत आघाडीवर असणाऱ्या भाजपच्या ज्योती घुमरे शेवटच्या फेरीमध्ये पिछाडीवर गेल्या आणि गुलालाची पोती परत नेण्याच्या तयारीत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं शेवटच्या क्षणी गुलाल उधळला. पंडितांनी दंड थोपटत क्षीरसागरांची चाळीस वर्षांची सत्ता उलथवून टाकल्याचा जल्लोष केला आणि शेवटच्या काही फेऱ्यात मुस्लिम मतांनी सगळा गेमच फिरवला. अजितदादांची स्ट्रॅटेजी यशस्वी ठरली. पण बीडमध्ये शेवटच्या काही क्षणांमध्ये नक्की गेम कसा फिरला, गेवराईमध्ये मात खाल्लेल्या पंडितांनी बीडचा निकाल कसा फिरवला, सगळी स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता सगळ्या राज्याचा निकाल एकीकडं आणि बीडचा निकाल एकीकडं. इकडं राज्यभरात भाजपच्या नगराध्यक्षांचा आकडा वाढत होता आणि तिकडं बीडमध्ये मात्र भाजपचा आघाडीवर असणारा उमेदवार हळूहळू पिछाडीवर जात होता. पण हे कसं घडलं तर यासाठी पहिल्यांदा बीडची नगरपालिकेची निवडणूक कशी झालीये ते बघावं लागतं. तर यंदाची बीड नगर परिषदेची निवडणूक ही पंचरंगी झाली. मैदानात भाजपकडनं डॉक्टर ज्योती घुमरे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं प्रेमलता पारवे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं स्मिता वाघमारे, एमआयएम कडनं सुरेखा शृंगारे आणि वंचित बहुजन आघाडीकडनं सारिका जोगदंड या मैदानात उतरल्या होत्या. थोडक्यात ही निवडणूक पंचरंगी झाली होती आणि त्यामुळेच काटाकाटी ही नक्की होणार होती आणि झालं सुद्धा तसंच. मुळात बीडमध्ये डाव पडायला सुरुवात झाली होती ती नगराध्यक्ष पदाचं आरक्षण पडलं तेव्हापासूनच. बीडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एस सी महिला आरक्षण पडलं, त्यामुळे इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपापल्या कुटुंबातल्या उमेदवारांना पुढे आणलं. यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं शेख मुजीब हे उत्सुक होते, पण त्यांची संधी गेल्यानंतर त्यांनी आपल्या सासूबाई प्रेमलता पारवे यांना रिंगणात उतरवलं. तर एमआयएमनं दलित समाजातनं येणाऱ्या पण मुस्लिम पती असलेल्या सुरेखा शृंगारे यांना उमेदवारी दिली. या सगळ्यात भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय कायम ठेवला, पण यामध्ये धक्का दिला तो योगेश क्षीरसागर यांनी. अजित पवारांची साथ सोडत yogesh kshirsagar यांनी कमळ हातात घेतलं आणि त्यानंतर थेटपणे अजितदादांना चॅलेंज दिलं. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं सगळी सूत्र ही Vijaysingh Pandit यांच्याकडे सोपवण्यात आली आणि त्यामुळेच बीडमध्ये पंडित विरुद्ध क्षीरसागर हा सामना सुरू झाला. त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि वंचितनं सुद्धा आपापले उमेदवार आणि पॅनल उभे केले, त्यामुळे बीडमध्ये खरी रंगत आली. एकीकडे yogesh kshirsagar आणि पंकजा मुंडेंनी बीड नगर परिषदेत कधीही न फुललेलं कमळ फुलवण्यासाठी जोरदार कंबर कसली. मायक्रो ओबीसी आणि हिंदू मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार प्रचाराला सुरुवात केली. दुसरीकडे विजयसिंह पंडितांनी सुद्धा गेवराईचा आपला गड जो आहे त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं, पण सगळं लक्ष बीडवर केंद्रित केलं. एक वेळ गेवराई गेली तरी चालेल, पण बीडमध्ये क्षीरसागरांना नेस्तनाबूत करायचं, त्यांची चाळीस वर्षांची सत्ता मोडीत काढायची असा चंगच त्यांनी बांधला होता. त्यात अजितदादांची भक्कम साथ त्यांना मिळाली. दुसरीकडे योगेश क्षीरसागर हे फक्त पक्ष बांधूनच थांबले नाहीत, तर त्यांनी थेटपणे अजित पवारांवर टीका करायला सुरुवात केली आणि मग काय, सुरू झाला तो दादा पॅटर्न. थांब तुला दाखवतोच लेका. अजितदादांनी बीडमध्ये दोन सभा घेतल्या आणि माझ्या हातात पाच वर्ष सत्ता द्या, बारामतीसारखा बीडचा विकास करून दाखवतो असा शब्द बीडकरांना दिला. खऱ्या अर्थाने संघर्षाची ठिणगी पेटली ती इथंच. मग आला निकालाचा दिवस. सुरुवातीच्या कलांमध्ये बीडचा निकाल अगदी स्पष्ट व्हायला सुरुवात झालेली, कारण भाजपच्या ज्योती घुमरे या तब्बल साडेआठ हजार मतांनी आघाडीवर होत्या. त्यामुळे इतिहासात पहिल्यांदा क्षीरसागरांच्या माध्यमातून बीड नगर परिषदेत भाजपचं कमळावरचा नगराध्यक्ष बसणार आणि पंडितांना धक्का बसणार अशी चर्चा चालू झाली. राष्ट्रवादी अजित पवारांच्या गोटात कमालीची शांतता पसरली होती. दुसरीकडे क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला आणि गुलाल उधळायला सुरुवातही केली होती. पण पण आणि पण सगळा डाव फिरायला सुरुवात झाली ती शेवटच्या तीन फेऱ्यांमध्ये. क्षीरसागरांच्या उत्साहावरती पाणी फिरायला आणि राष्ट्रवादीच्या गोटात जल्लोषाला सुरुवात झाली, कारण अगदी आठव्या फेरीपर्यंत जवळपास साडेआठ हजारांनी पुढे असणाऱ्या भाजपच्या ज्योती घुमरे आता अकराव्या फेरीपर्यंत फक्त अडीच हजार मतांनी आघाडीवर होत्या आणि अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवेंनी लीडमधलं अंतर जवळपास कापत आणलं होतं. शेवटच्या तेराव्या फेरीपर्यंत जेव्हा मतमोजणी पोहोचली तेव्हा भाजपच्या ज्योती घुमरेंचा तब्बल तीन हजार सातशे पेक्षा जास्त मतांनी पराभव करत अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवे यांनी नगराध्यक्ष पदावरती कब्जा केला. तेराव्या फेरीपर्यंत जी मतमोजणी झाली त्यानुसार भाजपच्या ज्योती घुमरेंना बत्तीस हजार तेहतीस आणि राष्ट्रवादीच्या प्रेमलता पारवेंना पस्तीस हजार आठशे बारा मतं मिळाली होती. सगळा निकाल उलटला आणि भाजपच्या गोटात कमालीची शांतता पसरली. पण हे सगळं घडलं कसं? तर बीडचे स्थानिक पत्रकार सांगतात की शेवटच्या फेऱ्यांमधली मतमोजणी ही निर्णायक ठरणार आहे हे सगळ्या बीडकरांना आधीच माहिती होतं, कारण ही मतमोजणी होती ती मुस्लिम बहुल भागांमधली. लोकसभा आणि विधानसभेला निर्णायक ठरलेला बीडचा मुस्लिम समाज नगरपालिकेत कोणाकडे जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं, कारण लोकसभा आणि विधानसभेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बजरंग बाप्पा सोनावणे आणि sandeep kshirsagar या दोघांना सुद्धा त्यांचा चांगलाच फायदा झाला होता. दुसरीकडे नगरपालिकेच्या तोंडावर अनेक मुस्लिम पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटात प्रवेशही केला होता, त्यामुळे आता सुद्धा हा मतदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाणार अशी चर्चा होत होती. यामध्ये आणखी एक ट्विस्ट होता, तो म्हणजे एमआयएमच्या उमेदवाराचा. एमआयएमनं सुरेखा शृंगारे यांना उमेदवारी दिली होती, ज्यांचे पती मुस्लिम समाजात येतात, त्यामुळे त्यांना एमआयएम कडनं तिकीट देण्यात आलेलं. त्यांच्यासाठी बीडमध्ये इम्तियाज जलील यांची भव्य सभा सुद्धा झाली.
जिला मुस्लिम समाजानं मोठ्या प्रमाणात गर्दी देखील केली होती. त्यामुळे एम I am, Sharad पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये मुस्लिम मतांची विभागणी होणार आणि त्याचा फायदा शेवटी आपल्याला होणार असा कयास भाजपचा होता. पण घडलं काय तर सगळं उलट. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे मुस्लिम समाजाने यावेळी सपशेल पाठ फिरवली. एम I एमच्या उमेदवाराला सुद्धा प्रतिसादच दिला नाही आणि एकगठ्ठा मुस्लिम मतं वळली ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार असलेल्या प्रेमलता पारवे यांच्याकडे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण ठरलं ते म्हणजे प्रेमलता पारवे यांचे जावई शेख मुजीब यांचं मुस्लिम असणं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आधी तेच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, पण एस सी महिला आरक्षण पडल्यामुळं त्यांचा चान्स चुकला आणि त्यांनी आपल्या सासूबाईंना मैदानात उतरवलं. पारवे यांच्यासाठी विजयसिंह पंडित यांनी सगळी ताकद लावली. दुसरीकडे पारवे या उमेदवार असताना शेख मुजीबच नगराध्यक्ष होणार अशा लाईनवरती सुरू असलेला प्रचार अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या पथ्यावर पडला. त्यामुळे पारवे यांच्या माध्यमातून आता मुस्लिम नेता शहराची सूत्र हलवणार याला बीडकरांनी मोठा कौल दिला आणि भाजपच्या एक है तो सेफ है या लाईनला मात्र बीडकरांनी सपशेल नाकारलं. थोडक्यात मुस्लिम नेत्याच्या नातेवाईकाला उमेदवारी देणं अजित पवार आणि पंडितांच्या विजयाचं कारण ठरलं, तर फक्त हिंदू मतांवरती अवलंबून राहिलेल्या भाजपला याचा मात्र जोरदार फटका बसला. एकंदरीतच विधानसभेला बीडमध्ये बॅकफुटवर गेलेल्या अजितदादांना आता नगरपालिकेतल्या यशाने पुन्हा एकदा फ्रंटफुटवरती आणलंय. शेवटी जाता जाता संपूर्ण बीड जिल्ह्याचा निकाल सांगते. परळीमध्ये मुंडे बहीण भावांना आपली हवा कायम ठेवली आहे. धारूरमध्ये भाजपला हक्काचा गड गमवायला लागला तिथं अजित पवार गटानं बाजी मारली आहे. तर बीडमध्ये क्षीरसागरांना धक्का देत पंडितांनी डाव मारला. एकंदरीतच सांगायचं तर अजित पवार गटाला बीड जिल्ह्यात तीन नगराध्यक्ष पदाच्या जागा मिळाल्यात. इकडे अंबेजोगाईत भाजपच्या नंदकिशोर मुंदडा यांनी बाजी मारली आणि गेवराईमध्ये पंडितांना लोळवत भाजपच्या गीताभाभी पवार या नगराध्यक्ष झाल्या. त्यामुळे बीड जिल्ह्यात भाजपला दोन नगराध्यक्ष मिळाले. तर माजलगावमध्ये आमदार प्रकाश सोळंकेंना धक्का देत शरद पवारांच्या बजरंग बाप्पांनी तुतारी वाजवली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात महायुतीचा दबदबा पाहायला मिळालाय. पण बीड नगरपालिकेत शेवटच्या क्षणी निकाल फिरल्यानं अजित पवार आणि विजयसिंह पंडितांनी पंकजा मुंडे आणि क्षीरसागरांसकट भाजपला जोरदार धक्का दिलाय. एकंदरीतच बीडमध्ये घडलेल्या या घडामोडींबद्दल आणि राज्याच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निकालाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.